मी एकदम साध्या भाषेत सांगतो की आत्ता बघा, सुरुवातीला बऱ्याच आपल्या प्रेक्षकांना मी सांगू इच्छितो की दरवर्षी महाराष्ट्र शासनाच्या मार्फत सारथी संस्था, समाज कल्याण विभाग, बहुजन कल्याण विभाग आणि उच्च व तंत्र शिक्षण विभाग आणि अल्पसंख्याक विभाग यामार्फत 75 विद्यार्थी परदेशात फुल फंडिंग स्कॉलरशिपवर जातात. साधारण यांची संख्या जर पाहिली ना, 550 विद्यार्थी आणि अर्ज जर किती येत असेल त्या त्या विभागाने तर 150-200 इतके कमी अर्ज येतात. कारण काय, ह्या विद्यार्थ्यांना ह्या परदेशी जाणाऱ्या योजनाच माहीत नाहीत. आत्ताही विद्यार्थ्यांचे ॲप्लिकेशन सुरू आहेत, दोन दोन तीन तीन वेळा ते ॲप्लिकेशनमध्ये मुदतवाढ करतात, तरीही विद्यार्थ्यांना परदेशात जाण्यासाठी ह्या योजनाच माहीत नसतात. मी आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो की जो विद्यार्थी खुला प्रवर्गातला असेल तर त्यांनी सारथीला ॲप्लिकेशन करा. जो OBC घटकातला असेल तर त्यांनी बहुजन कल्याण विभाग म्हणजेच OBC विभागाला अप्लाय करा. जो विद्यार्थी SC कॅटेगरीतील असेल तर त्यांनी समाज कल्याणला करा. जो ओपन असेल म्हणजे जो SC, ST, OBC आणि कुणबी मराठ्याच्या व्यतिरिक्त असेल त्यांनी उच्च व तंत्र शिक्षण विभागाला तुम्ही अप्लाय करा. नुसत्या परदेशी शिष्यवृत्ती नाही तर यांच्यामार्फत देशांतर्गत शिष्यवृत्ती पण आहेत, ज्यांना IIT, IIM सारख्या कोर्सेसला प्रवेश घ्यायचा आहे. 200 असे अभ्यासक्रम आहेत की ज्यांना तुम्ही प्रवेश घेऊ शकता आणि त्याची संपूर्ण जबाबदारी राज्य सरकार ते ते विभाग म्हणजे फॉर एक्झाम्पल सारथी असेल, बार्टी असेल, महाज्योती असेल, अमृत असेल, हे संस्था घेतात. आणि आपण काय करतो, पारंपरिक कोर्सेस घेतो, आपल्याला ह्या योजना माहीत नसतात, त्यामुळे आपल्याला आपली जायची इच्छाच असती पण प्रॉपर गाईडन्स नसतं, त्यामुळे आपण ह्या कोर्सेसला जात नसत. अत्यंत साधी प्रोसेस आहे. त्यांना जर तुम्हाला परदेशात कोणाला जायचं असेल तर तुम्हाला 10वी 12वी ग्रॅज्युएशनचे मार्क लागतात, तुम्हाला IELTS किंवा टफेल सारख्या पूर्वपरीक्षा पास होणं गरजेचं असतं, तुम्हाला मायग्रेशन सर्टिफिकेट लागतात, तुम्हाला त्या विद्यापीठात ज्या जायचे त्यांचे QS ranking 200च्या आतमध्ये असणं गरजेचं असतं. तुम्हाला त्या विद्यापीठात का जावं यासाठी तुमचा एक छोटासा एक SOP पण ते बनवून घेतात. तुमचे एक 2 महिन्यानंतर ॲप्लिकेशननंतर तुमचे ही येतात, ऑफर लेटर येते. तुम्हाला ऑफर लेटर अनकंडिशनल असेल तर तुम्ही तिथे जाऊ शकता. म्हणजे मी माझं स्वतःचं उदाहरण देईल की मागच्या 1-2 वर्षापासून मी हे जे काम करत असताना परदेशात जाण्याची माझी इच्छा होती आणि हे जे काम आहे ते आणखी व्यापक व्हावं, ग्लोबल व्हावं म्हणून मला ब्रिस्टोल विद्यापीठाची म्हणजे महाराष्ट्र सरकारचीच मला ही योजना जी आहे त्याच्यामध्ये माझी नियुक्ती ही करण्यात आली, म्हणजे निवड करण्यात आली आणि मला आता फुल फंडिंग म्हणजे साधारण मला राहणं खाणं आणि कॉलेजची फी धरून 70 लाख रुपयाची ती स्कॉलरशिप मला मिळते आणि मी नुकताच ह्या सप्टेंबरच्या इंटेक करतोय. तर असं आपणही स्कॉलरशिप मिळू शकता, आपणही जाऊ शकता. मीही आपल्यासारखाच कधी काही स्पर्धा परीक्षेचा विद्यार्थी होतो, त्यामुळे कुठलीही गोष्ट अशी अवघड नाही आहे आणि याच्यात करिअर करावं आणि त्याच्यात करावं असं जो आपण न्यूनगंड मनामध्ये बाळगतो त्यामुळे काय होतं की हा आपल्याला योजना माहीत होत नाहीत आणि ह्या पारंपरिक कोर्सेस आणि स्पर्धा परीक्षेमुळं आपल्याला ह्या गोष्टी माहिती होत नाहीत. आपण जर सभोवताली पाहिलं तर अनेक योजना गव्हर्नमेंटच्या आहेत, म्हणजे सारथी, बार्टी, महाज्योतीच्या स्किलच्याही सुद्धा काही योजना आहेत की ज्या विद्यार्थ्यांना 6 महिन्याचे कोर्सेस करायचे आहेत, 1 वर्षाचे कोर्सेस करायचे आहेत, त्याहीच कोर्सेस आहेत आणि त्याच्यावर सुद्धा आपण जॉब मिळवू शकता, प्लेसमेंट आणि ट्रेनिंगसुद्धा आपली होऊ शकते. फक्त तुमची दृष्टी व्यापक पाहिजे आणि करण्याची इच्छाशक्ती पाहिजे की त्यानंतर तुम्हाला सगळ्या गोष्टी मिळाल्या जातात. आता ऑनलाईनलाही त्या उपलब्ध आहेत.